कारंजात श्रीकृष्ण अवधूत महाराज मंदिराला शंकराची पिंड व नंदी भेट स्वरूपात अर्पण. सुप्रसिद्ध कथावाचक श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या शिव महापुराण कथेनुसार संपूर्ण जगात नव्हे तर भारतात सुद्धा भावी भक्तांची सनातन धर्माची ओळख कलियुगात शिवयुग आल्याचे दिसते. असेच उदाहरण दिसून आले की शिवभक्त समाजसेवक श्री प्रणित दादा मोरे यांनी कारंजा शहरातील लोकमान्य नगरातील श्रीकृष्ण धनी अवधूत मंदिराला शंकराची पिंड व नंदी भेट स्वरूपात अर्पण केले. यावेळी मंदिरात भाविक भक्तांनी भजन कीर्तन व महाआरती करून प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी मंदिराचे विश्वस्त अध्यक्ष, व्यवस्थापक व पदाधिकारी व सदस्यसह बहुसंख्येने महिला पुरुषांची पाहण्याची व दर्शनाची गर्दी केली होती. पाहूया या संदर्भात प्रणित दादा मोरे मित्र मंडळाच्या वतीने त्यांनी आपले मत व्यक्त केले. Karanja अस्मिता न्यूज करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
कृष्ण अवधूत महाराज संस्थान कारंजा येथे प्रणितदादा मोरे यांनी एकदा भेट दिली. त्यानंतर इथे एक निश्चय केला की नंदी आणि महादेवाची पिंड देण्याचा एक निश्चय केला. त्यानंतर आज हे नंदी आणि महादेव आम्ही इथे पोहोचवलेलं आहे. त्याबद्दल आम्ही श्रीकृष्ण अवधूत महाराज संस्था यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला इथं बोलवलं, आमंत्रित केलं आणि दर्शन घेण्याचं भाग्य दिलं. धन्यवाद.